ओम नमो श्री सद्गुरु श्री शंकर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. ओम नमः श्री स्वामी महाराज आणि श्री शंकर महाराज यांचे करोडो अनुयायी अवघ्या विश्वात पसरलेले आहेत. अनेक ठिकाणी मंदिरे आणि मठ आहेत. त्यांपैकी उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमे मार्गामध्ये आपल्याला हे शंकर महाराज मंदिर पाहायला मिळतं. या मंदिरातली मूर्ती आणि इथली स्वामींची तसबीर याबद्दलची कथा इथले स्वामीदास श्री सतीश कांबळेजी सांगतात. त्यांच्याकडून ऐकूया आपण.
माझं नाव सतीश कांबळे. मी संगमनेरला टीचर होतो. 2023 मध्ये सर्व्हिस सोडली आणि महाराजांनी आदेश दिला म्हणून महाराज इथे आले. जी श्रींची मूर्ती आहे ती माझी वाट पाहत एक सव्वा वर्ष नगरच्या केडगाव मठामध्ये होती. ती नंतर मला 2023 मध्ये भेटली. ते अशोकदादा जाधव आहे, त्यांच्याकडून ती माझ्याकडे आली. मला जी Narmada parikrama संबंधी मी तुम्हाला सांगतो, त्यानुसार तुम्ही जर केली तर त्याच्यातून देखील तुम्हाला काहीतरी आउटपुट मिळेल. भारतात ज्या नद्या आहेत त्या सगळ्या उत्तरेकडे उगम पावतात आणि दक्षिणेकडे वाहत येतात. त्यातल्या सगळ्या नद्या बंगालच्या उपसागरामध्ये विलीन होतात. एकमेव अशी नदी आहे की जी पूर्व पश्चिम वाहते आणि कल्प गेले, काल गेले, युग गेली, पण ती आहे तशीच वाहते. तिच्या मार्गामध्ये बदल काही झाला नाही. ती ज्या ज्या ठिकाणी तिने उत्तरेकडे वाहिली तो तो भाग उत्तरवाहिनी म्हणून प्रसिद्ध झाला. मंडलामध्ये, MPमध्ये आणि तिलकवाड्यामध्ये हा भाग म्हणजे ही जी उत्तरवाहिनी ही घडलेली, ही नर्मदा नदी इतकी पवित्र आहे की असं म्हणतात की गंगेमध्ये स्नान केलं तर पुण्य मिळतं, हिला नुसतं पाहिलं तरी पुण्य मिळतं.
हं.
अशा पुण्यवान प्रदेशामध्ये आपण आलेलो आहोत. भारतामध्ये जे 12 महिने आहेत मराठी महिने, त्यातले ठराविक असे महिने आहेत की जे अतिशय पवित्र मानले गेलेत. त्यातले चैत्र एक आहे, श्रावण आहे, मार्गशीर्ष आहे की ज्याच्यामध्ये आपण पुण्यकाम सगळ्यात जास्त करतो, म्हणजे आराधना करतो, व्रतवैकल्य करतो, की ज्याचा उद्देश असा असतो की आपलं जास्तीत जास्त पुण्य लाभावं.
हं. हं.
आज जी परिक्रमा होणार आहे तुमची ती 3 टप्प्यात होणार आहे. म्हणजे मला जे समजलं ते मी तुम्हाला सांगतो. पहिला टप्पा असा आहे की तुम्ही नर्मदेच्या किनारी आलात, तिचं पाणी पिलात, काम तुमचं सुरू झालं. काय काम सुरू झालं? तर आपली जी बॉडी ही पंचतत्वापासून तयार झाली.
हं.
आपल्या बॉडीमध्ये सगळ्यात जास्त जे तत्व आहे ते जलतत्व आहे. ते किती आहे? 70%, बरोबर ना? बाहेरची प्रचंड शक्ती आहे पाण्याची की जी अमर्याद आहे, म्हणजे काल गेले पण तशीच आहे ती. ती शक्ती तुम्ही जेव्हा इथे येता, पाणी पिता, आंघोळ करता, तेव्हा ती शक्ती तुमच्या आता त्या बॉडीमध्ये उतरलेली आहे.
हं.
म्हणजे बाहेरचं जल आणि तुमच्या पोटातलं जल आता एकरूप होणार.
हं.
ती शक्ती तुमच्या पोटामध्ये येणार, बरोबर? म्हणजे आपलं जलतत्व आज काम करणार आहे. तुम्ही नर्मदेच्या जवळ चालणार तेव्हा बाहेरचे जे जल आणि तुमच्या पोटातलं जल हे पॅरलल मॅच होणार.
हं.
म्हणजे एक नंबरला ती शक्ती तुमच्या शरीरात जाऊन ते जलतत्व आज क्रिएट होणार, जे आहे ऑलरेडी, पण ते वाढणार थोडं.
हं.
2 नंबर, आज गप्पा मारायचे नाही, थोडं मागं पुढं चालायचं.
हं.
आज पूर्ण दिवस होतं नामस्मरण करायचं. घरच्या गप्पा असतील त्या हे सगळं संपल्यानंतर तुम्ही मारू शकता.
हं.
गाडीमध्ये मारा किंवा रात्री बसून एकत्र मारा.
बरोबर.
आज नामस्मरण केल्यानं काय होणार आहे, तर ही इतकी पवित्र नदी आहे, हिच्या प्रिमायसेसमध्ये अनेक साधू संत देवदेवतांनी तपश्चर्या केलेली आहे. त्याचे जे पार्टिकल्स आहे हृदयातून बाहेर पडले, ते अजून तिथं विद्यमान आहे.
हं.
तुम्ही एक महिना जर तिथं राहिलेत नर्मदा किनारी, तर तुमच्या डोक्यामध्ये ऑटोमॅटिक वैराग्य बाबा जागृत होतो, कारण की वैराग्य भूमी आहे.
हं.
आता तुम्ही नामस्मरण केलं काय काय होईल, तर तुमची बुद्धी शुद्ध होईल आणि तुमचं चित्त शुद्ध होईल.
हं.
बरं.
हे नामस्मरणाचे दोन फायदे आज होणार आहे.
हं.
तिसरी गोष्ट, जे जे मंदिरं तुम्हाला दिसतील त्या त्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. मग ते कोणतं पण असं का जायचं आहे, तर त्या मंदिरामध्ये जो बसलेले ईश्वर, त्या स्वतःची एक वारा आहे. वारा म्हणजे काय, Magnetic field.
जागा.
ते मॅग्नेटिक फील्ड म्हणजे जेव्हा आपण जातो तेव्हा तो जो ईश्वर आहे तो काही ना काही आपल्याला देत असतो.
दिलं.
काही लोक काय करतात की बोटं बांधली येतात, लेस बांधलेली आहे, कशाला बोटं सोडा, तिकडे बाहेरच उभे राहतात, त्यांना ते मिळणार नाही.
हं, हं, हं. हं.
जे लोक रात्री चालतात 2ला 3ला 11ला 12ला, त्यांना तिथे गप्पा मारत चालतात किंवा पिक्चरची गाणी ऐकत चालतात, त्यांना जे दोन फॅक्टर आहे, कोणते, नामस्मरण आणि मंदिराचे, हे मिळणार नाही.
बरोबर. हं. नाही.
काय मिळणार नाही, तर मंदिर बंद आहेत,
हं, हं, हं.
बंद आहे.
नर्मदा माई झोपलेली, सगळे देव झोपलेले, दारं बंद आहेत.
झोपले. बंद आहे.
जर देवाचे दारं जर बंद असतील तुम्ही काय
काय उपयोग मग
काय उपयोग नाही
काय तुम्ही जाऊन काय
रात्रीची मग?
त्याचा.
काय मिळणार नाही.
बरोबर.
पण लोकांना असं वाटतं की मी रात्री चाललो तर सकाळच्या उन्हामध्ये मला त्रास कमी होईल, पण हे तप आहे.
हं, हं. हां, हां. <chuckles> हं.
तप याचा अर्थ ताप नाही.
बरोबर.
जसं आपण सोनं विकत घ्यायला घेतो 24
हं, हं, हं.
ते तापल्यावरच
कॅरेट,
हं, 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 हं.
तयार होतं.
पण आपण काय करतो, ती शुद्धता तापून घासून पुसून मग ती शुद्धता आपण जोखतो.
हं, हं. हं.
बरोबर.
लोखंड घ्यायला गेला तुम्ही विचार करता काय की लोखंड किती कॅरेटचं आहे?
तसंच आहे, तसंच घेतो.
<chuckles>
नाही ना, तसं घेतो आपण लोखंड, स्टील, तांबं, पितळ.
हां, हां.
सोनं अशी चीज आहे की ती घासून पुसून घेतो आपण.
हं.
बरोबर.
तसंच ईश्वर सुद्धा जेव्हा तुम्हाला जवळ घेतो तेव्हा तुम्हाला घासून पुसूनच घेणार आहे. एक दिवस ऊन लागलं म्हणून आपण काय लगेच काळे पडणार नाही किंवा
बरोबर.
<chuckles>
आपण लगेच काही हे पण होणार नाही, आपलं काहीच होणार नाही.
खरंय, खरंय. बरोबर.
तर हे तप म्हणजे ताप नाही, तर हे ज्या तीन फॅक्टर मी आता सांगितले, पाणी, नामस्मरण आणि ईश्वराचं दर्शन, या तीन टप्प्यात गेलं तर तुम्हाला काय भेटणार ते पण सांगतो.
हं. हं.
जेव्हा तुम्ही घरी जाल, हां, आता याला काही मीटर नाही, लगेच काही बदल होणार नाही, पण तुम्हाला असं जाणवल की तिलकवाड्याला यायच्या अगोदर मी जे होतो त्याच्या माझ्यामध्ये काहीतरी फरक पडला.
हं, हं.
काय फरक पडला, तर माझं मेडिटेशन, साधना, ध्यान, नामस्मरण याच्यात काहीतरी प्रगती झाली.
हं. हं.
जी प्रगती झाली ते तुम्हाला आजचं मिळालेलं फळ आहे.
होय.
हं.
दुसरी गोष्ट, जे जलतत्व आज क्रिएट होईल ते काय करणार आहे, ते तुमच्या बुद्धीत तुम्हाला काय करणार, वारंवार आमंत्रित करणार.
हं. हं.
म्हणजे 1-2 महिने झाले तुम्हाला असं वाटतं की चला आता नर्मदेकडे जायला पाहिजे आपण,
<clears throat>
बरोबर.
तुम्ही वारंवार इथे चकरा मारणार.
हं.
मग 2-4 चैत्र झाली, परत चैत्र आला, परत तुम्ही आता अरे चला मागच्या वर्षी गेलो होतो, या वर्षी पण आपण जाऊ. जेव्हा असे 5-10 चैत्र तुम्ही आले तर ती सांगणार आता ही बाद झाली इथं एक एक दिवसाचं, आता काय कर तू मोठी परिक्रमा कर.
हं.
हं.
मग ती जी मोठी परिक्रमाचे जे चक्र आहे
<chuckles>
हं.
ते आपल्या डोक्यात सुरू होणार आणि वर्षापासून आपण तयारी करणार. मग कोण गेलं, काय सामान लागतं, मला किती चालायचं आहे, मला काय काय त्रास होणार आहे, माझा मार्ग कोणता आहे,
हं.
हं.
या दृष्टीने आपण प्रयत्न करणार. तर असं ही मला समजलेली उत्तरवाहिनी.
बरं.
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर. खूप छान.
ही स्त्रीची मूर्ती आपण विकत नाही आणली.
हं.
ही 6 वर्ष माझी वाट पाहत नगरला थांबली होती. केडगावला एक मठ आहे शंकरशेठ महाराजांचा, त्याचे प्रमुख आहे आशू जाधव. तर त्या मंदिरामध्ये पहिली फायबरची मूर्ती होती. तर जाधवांना असं वाटलं की मार्बलची वासोवी, म्हणून त्यांनी काय केलं, डोनर शोधला.
हा, म्हणजे मार्बलची.
डोनरने काय केलं, डोनर होता कराडचा, जामदाडे त्याचं नाव. त्यांनी असा विचार केला की आपण दोन सारख्या मूर्त्या बसू करू, तयार करून आणू, की जे एक माझ्या गुरूंच्या मंदिरात बसेल आणि एक कराडला बसेल.
हं.
गुरूंच्या मंदिराची मूर्ती बसली, पण एक जी मूर्ती कराडला जाणार होती ती काय केलं जाईना, म्हणजे कार्यक्रम केला तो पोस्टपोन व्हायचा.
हां.
मग शेवटी त्यांनी तिथं पितळाची मूर्ती बसवली या MIDC तासवडीमध्ये.
अच्छा.
मग ही मूर्ती जी आहे ती कराडसाठी बनली होती, पण ती तशीच एक वर्ष नगरच्या मठात राहील.
इथे आली.
त्यांना तिकडे जायचंच नसेल ना.
त्यांना इथे यायचं होतं मैयाच्या दारात.
हा मागच्या वर्षी, हा त्याच्यात माझी काय ओळख नाही त्या जाधवांची. मागच्या वर्षी 23 मध्ये ते जाधवांचा मित्र त्यांच्या मागं लागला की चला उतरणीला, चला उतरणीला.
हं. हं.
ती उतरणीला आली आणि हातामध्ये छोटी मूर्ती घेऊन परिक्रमा करत होती. माझा एक मित्र इथं परमार, दिलीप परमार म्हणून, त्याचा अत्तरचा स्टॉल इथं मय नागेश्वरच्या गेटपाशी एक टेबल तो अत्तर विकतो.
हं, हं, हं.
त्याने ती मूर्ती पाहिली त्यांच्या हातामध्ये, त्यांना थांबवलं की महाराज ही जी मूर्ती तुमच्या हातात आहे त्याचं मंदिर माझा मित्र इथं तिला पडायला बांधणार आहे. मग थांबले ते, माझा फोन नंबर घेतला, मला फोन केला की तुम्ही मंदिर बांधताय, आम्ही जर तुम्हाला मूर्ती दिली चालेल का? तर माझा असा भाव होता की फुकट भेटतं काय सोडायचं, कारण ते मला बांधायचं होतं.
हां. <chuckles> हां.
मग विचार केला 1-2 लाख रुपये माझे वाचतील.
हां, हां.
मग त्यांना म्हटलं मी येतो, पाहतो, मला आवडली तर मी घेऊन जाईल.
हं.
महावीर जयंतीला मला सुट्टी होती शाळेला, तर मी गेलो सकाळीच 9 वाजता मूर्ती पाहिली. त्यांना म्हटलं मी घेऊन जाईल. तर त्या जाधवांनी मूर्ती दिली. 2 दिवस दत्तयाग चालला, ब्राह्मण सगळा खर्च जवळपास 15 एक लाख रुपये त्यांनी खर्च केला, की ज्यांना मी कधी ओळखत पण नव्हतो.
हं, हं. हं. हं, हं.
ज्या सकाळी मला शंकर महाराज भेटले त्याच रात्री 12 वाजता मला डायरेक्ट शंकर महाराजच भेटले.
हं, हं, हं.
आणि मग त्यांनी सांगितलं की इकडे नर्मदा इकडे यायचं. तर मग मी सर्व्हिस सोडून दिली, शिक्षक होतो मी तिकडं, सर्व्हिस सोडली, घर सोडलं आणि इथं राहतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
11 महिने कोणी येत नाही इथं, कारण की या गुजरात लोकांना
हं.
हा, बरोबर आहे.
काय माहीत नाही.
नाही.
हं.
फक्त क्षेत्रामध्ये आपले जे मराठी लोक आहे, नाशिक, पुणे, बॉम्बे,
हा,
ती येतात.
ज्यांना शंकर महाराज माहिती आहे, तेवढेच लोक येऊन इथं दर्शन.
ते येतात बरं.
दर्शन घेतात. बरोबर.
म्हणजे आता जरी 8 लाख पब्लिक असेल ना, त्या 8 लाख मधले 80 लोक इथे येतात,
1 लाख. आ.
हा, अजून माहिती नाही
आम्ही
<chuckles>
लोकांना.
बरं का दादा, आम्ही अंतापूरकडचे आहेत, म्हणजे देवाच्या गावाचे अंतापूर.
इकडं कोणीच येत नाही.
उत्तरवाहिनी Narmada parikrama मार्गामध्ये शंकर महाराज मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो. शिवाय जर तुम्ही गुजरातमधील तिलकवाडामध्ये आलात की मग इथे आवर्जून या आणि या मंदिरात दर्शन घ्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.